मग NIचा अनुभव काय आहे? NIS मध्ये तुम्हाला वेगळं शिकाय भेटलं का?
NIS मध्ये चांगलाच अनुभव मिळाला सर, की आम्ही जे इथून मग आपण शिकवत होतो तो फारच कमी आहे. ते NISला असं शिकवलं झालं की मुलगा कसा आहे समोरचा, त्याच्या प्रतिकूल परिस्थिती किंवा त्याचं जी फ्लेक्झिबल, त्याची बॉडी फिटनेस आहे त्यानुसारच त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, त्या पद्धतीने दिलं. आणि तिथं पहिलं एक असं शिकवलं की मुलांना मारायचं नाही. आणि ते पहिल्यांदा मी हिच्यापासूनच सुरुवात केलं, तुझ्यापासूनच करायला की मारायचं नाही मुलांना. आणि खरोखर जेवढं प्रेमानं सांगेल तेवढं मुलं चांगली करतात. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे रुची पाटील आपले.
मग तुम्हाला अभिमान वाटतो का हो? तुम्हाला आनंद होतो का हो रुचा जाऊन मेडल घेतलं?
हो, मला खूप आनंद होतो, कारण की तिचं बघून अनेक 4 ते 5 मुली आपल्याकडे लगेच ह्या 4च दिवसात आलेल्या आहेत. नवीन 4-5 मुली तिच्यामुळे आल्या आहेत त्या. की तिच्यासारखंच आपल्याला.
क्या बात है. जय हिंद, जय भारत. मी हवालदार नारायण सनगर. आज आम्ही अशा एका मुलीकडे आलेलो आहे. ही मुलगी बघा, ही लहान आहे, ही पहिलीची मुलगी आहे आणि पहिलीची मुलगी काय करू शकते याचं उत्तम उदाहरण आज आपण हिच्याकडून ऐकायचं आहे. ही मुलगी 18 कुस्त्या सलग जिंकणारी आहे, एकदाही पडलेली नाही. त्याचबरोबर जुदोला 3 वेळा मेडल घेतलेली मुलगी आहे. मुलगी पहिलीला आहे, वय वर्ष 7 आहे. बाळा, तुझं नाव काय?
ऋचा.
पूर्ण?
ऋचा अजय पाटील.
ऋचा अजय पाटील. मग कुस्तीमध्ये तू कधीपासून आलेस?
माझे पप्पा पहिल्यांदा कुस्ती करत होते. मग मी अंगणवाडीला होतो तेव्हा खालच्या तालमीत जायचो. मग पप्पा हे मग इथे आलो.
बरोबर, इथं आलीस काय? मग तुला कुस्तीची आवड निर्माण झाली. आता आवड खेळतेस, रोज कुस्ती खेळतेस?
होय.
रोज प्रॅक्टिस करतेस?
होय.
खरंच काय? मग तुझ्या मम्मीचं योगदान आहे का पप्पाचं योगदान आहे तुझ्या कुस्ती शिकवण्यामध्ये?
पप्पांचं.
आणि मम्मीचं? मम्मी चपात्या घालते का नाही तुला? हा का नाही? हो, तोंडानं बोल.
होय.
घालते का? मोठ्यानं बोल.
घालते.
का मम्मी म्हणते शाळेला तालमीत जायला नाही म्हणते का मम्मी?
म्हणते.
मग जायचं नाही म्हणते?
नाही म्हणते, जा म्हणते.
जा म्हणते.
होय.
अरे वा. मग तुझं काय प्लॅन आहे पुढचं, काय विचार आहे? तू आता व्यायाम डेली करतेस का इथं?
होय.
मग सलग 18 मैदानाला कुस्त्या जिंकल्यास तू?
होय.
मग कुणा कोणाबरोबर जिंकल्यास? काय नाव माहित आहेत पोरांची?
नाही.
मग तू मुलांच्या बरोबर खेळलीस का मुलींच्या बरोबर खेळलीस कुस्त्या?
मुलांच्या बरोबर आणि मुलींच्या बरोबर पण.
मुलांच्या बरोबर खेळलीस? क्या बात आहे, क्या बात आहे. मग मुलांनी सुद्धा पाडलंस?
होय.
किती मुलांनी पाडलंस?
आतापर्यंत माप पडले.
हा?
माप पडलं.
माप म्हणजे किती तरी, किती मुलांनी पाडलंस तरी तुला एक 5-7?
10 10.
10 मुलं आणि बाकीच्या मुली होत्या काय?
होय.
बरं, मग तू व्यायाम कशी करतेस? व्यायाम,
हं?
व्यायाम.
मग कसं मग करतोय?
म्हणजे मग बैठक वगैरे मारतेस?
घेईल तसं करतोय. मारतोय.
किती मारतेस?
100.
हा, 100 बैठका मारतेस. आणि दंड वगैरे मारायला तर वस्तात तुझे? उलटी वगैरे, उडी वगैरे मारतेस?
मार.
मारतेस? काय सांगतेस? मग तुला मारून धावशील मला उलटी उडी इथं? काय सांगतेस? आत्ता मारशील? बर. आणि मला एक सांग बाळा, तुझं पुढे जाऊन काय आहे?
होय.
कुठं खेळायचा विचार आहे? विचार काय आहे? पुढे कुठं जायचंय तुला?
हे.
मोठा पैलवान व्हायचं आहे का तुला?
होय.
मी किती मोठं व्हायचंय तुला?
मला
हं?
लय मोठं आहे.
लय मोठं म्हणजे किती? लय मोठं म्हणजे तू काय करणार आहेस?
आणि आपल्या देशासाठी मी गोल्ड मिळवणार.
देशासाठी मिळवणार? बर बर बर. हे कोणी सांगितलं तुला देशासाठी गोल्ड मिळवणार म्हणून, मिळवायचं म्हणून? पप्पाने सांगितलं का गुरुजींनी सांगितलं? मग कोणी सांगितलं? तुझं तुझं म्हणतेस देशासाठी गोल्ड मिळवणार, ऑलिम्पिकला खेळणार?
होय.
हा?
होय.
ऑलिम्पिकला? क्या बात आहे, क्या बात आहे. सॉरी, वजन किती तुझं?
17.
मग 17 किलो वजन गटामध्ये तू खेळतेस, मग 10 मुलांना आणि बाकीच्या मुलींना तू चितपट केलंस, सलग 18 मुलं कुस्त्या जिंकल्यास.
हो.
हा, मग आता तुझे गुरुजी आहेत, तुझे शिक्षक आहेत, शिकवतात तुला, ते कसे शिकवतात?
हा?
तुला मारतात का खेळवताना?
नाही.
मारत नाहीत? मग तू व्यवस्थित खेळतेस?
होय.
क्या बात आहे. हे ऍक्च्युली ऋचाचे वडील आहेत, जे एक चांगले पैलवान पण होते, पण दुर्दैवानं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची नसल्यामुळे त्यांना मध्येच कुस्ती सोडावी लागली. अशा भरपूर काही गोष्टी आहेत. पण आपल्या मुलीला ते चांगले पैलवान करू इच्छित आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. सलग 18 कुस्त्या केलेल्या आहेत आणि त्याच्या पाठीमागे त्याच्या आईचं आणि त्याच्या बापाचं, त्याच्या गुरूंचं योगदान हे असतंच. विदाऊट योगदानचं काही होत नाही. कुठल्याही व्यक्तीला आशीर्वाद लागतो, सपोर्ट लागतो, त्याशिवाय मोठा होत नाही. हा रूल आहे. हा म्हणजे साधा रूल नाही, म्हणजे असं नॉर्मल गोष्ट नाही, फार पहिल्यापासून आलेली गोष्ट आहे. तर आपलं नाव काय साहेब?
अजय पाटील.
अजय पाटील. तुम्ही कुस्त्या खेळला का?
हो.
कुठेपर्यंत खेळला काय?
भरपूर खेळलो.
मग तुम्ही कुठे शालेय वगैरे खेळला.
शालेय स्तरात आणि ह्याच्यातनं खेळलो.
मग तुम्ही वारणे पण कुस्त्या खेळला?
हो, वारणे पण.
मग वारणा कुमार केसरीला होता.
हो.
मग तुम्ही कुस्तीच्या तर्फे कुठे नोकरी मिळाली का तुम्हाला?
नाही, कुठं मिळाली.
मग नाही मिळाली?
नाही भेटली.
मग मैदानाला किती पैसे मिळायचे तुम्हाला काय असं?
मैदानला 2-3 हजार, 4 हजार.
एवढंच मिळायचं, ह्याच्यापेक्षा जास्त नाही.
नाही.
मग तुम्हाला कुस्तीत एवढं काही मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलीला कुस्तीत का घालू इच्छित आहे?
नाही. आपणाला हे करायचं नाही, जे मला जमलं नाही ते मला माझ्या मुलीसाठी करायचं नाही. पुढं कुस्तीतून तिला पुढं करायचं.
हे विचार आहे तुमचा. त्यामुळे तुमची इच्छा आहे.
आम्हाला जसं सपोर्ट भेटला नाही तेच आम्हाला पोरगीला आमच्या हे करायचं ना, सपोर्ट देऊन पुढे कुस्तीसाठी हे करायचं नाही.
बरोबर आहे. पण आता 18 कुस्ती त्यांनी जिंकल्या, बरोबर, ह्याचा एक आनंद वेगळा आहे. पण तुम्हाला तुमच्या लहानपणामध्ये व्यवस्थित डाएट मिळाला नाही, खुराक मिळाला नाही. जर मिळाला असता तुम्ही पण चांगल्या पद्धतीने पैलवान झाला असता ना?
हो. झालं.
पण इथं ह्या पद्धती मिळाला नाही, बरोबर ना?
नाही.
पण तुम्ही तुमच्या मुलीकडून तुम्हाला मग मुलीकडून
अपेक्षा आहेत. आम्ही आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या आमच्या मुलीकडून आम्हाला अपेक्षा.
मग तुमचं काय टार्गेट आहे, मुलगीसाठी काय करायचं विचार आहे?
आमचं टार्गेट काहीच नाही की आमचं भारतासाठी आमच्या मुलगीनं ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मिळावं, आपल्या देशासाठी एवढीच अपेक्षा आहे.
ही अपेक्षा? मग ह्यासाठी किती व्यायाम करावा लागतो तुम्हाला माहित आहे का?
हो. त्या आतापासूनच त्याबद्दल ते जे आता सहावी लहान अंगणवाडीला असल्यापासून ती प्रॅक्टिसमध्ये, म्हणजे 6 वर्षाची असल्यापासून, एक वर्ष आता तिला झालं, म्हणजे सातवीला आता 7 वर्ष झालं, आता पहिलीला आहे ती.
प्रॅक्टिस करते.
एक वर्ष पूर्ण प्रॅक्टिस करते ती.
अरे वा, क्या बात आहे. एक वर्ष.
पूर्ण म्हणजे पूर्ण.
बरोबर आहे. मग तिचे कोच कोण आहेत?
कोच तिचे NIS coach Shrikant Patil sir, त्यांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात आहे.
बर, मग त्यांचं आता हे कुठलं कुस्ती संकुल आहे तुमचं?
हे आमच्या इथं सुवर्णकन्या कुस्ती संकलन आहे.
म्हणजे मुलींसाठीच आहे का मुलांसाठी?
मुली मुलं दोघांच्यासाठी.
मग आता सध्या किती मुलं असतात इथं?
30-35 मुलं असतात.
बरोबर आहे. जे कन्या कुस्ती संकुल जे आहे म्हाळुंगे या ठिकाणी, इथं मुलांना मुलींना प्रशिक्षण दिलं जातं. ही 6 वर्षाची मुलगी आहे ऋचा पाटील. जे वडील पण चांगले पैलवान आहेत, हे त्यांचे कोच आहेत, हे त्यांना मार्गदर्शन करतात. हे सध्या हे पण NIS झालेले कोच आहेत आणि हे मार्गदर्शन करतायत, मुली घडवतायत, मुलं घडवतायत. सांगण्यासारखी महत्वाची गोष्ट म्हणजे की ह्या मुलगीनं, म्हणजे एवढी लहान मुलगी असून सुद्धा 18 कुस्त्या सलग जिंकलेल्या आहेत. म्हणजे मुलांच्या बरोबर मुलींच्या बरोबर कुस्त्या जिंकलेल्या आहेत. तर त्यांचे कोच जे आहेत त्यांचं नाव आहे श्रीकांत पाटील, ते NIS coach आहेत. तर पाटील, जरा तुम्ही तुमचा परिचय द्या की तुम्ही NIS कधी केलं साहेब?
मी 2021ला NIS केलं, पंजाब पटियाला येथे.
बर.
त्याच्यानंतर मी माझं कोतुलीत सेंटर होतं पहिलं हा, मग एक वर्षाला मी इथं चालू केलं आणि पहिलीच मुलगी मला रुचा भेटली.
कुस्ती संकुल.
आणि एवढीच मुलगी चांगली भेटली पहिलीच की जसं आम्ही तिला समजावू तसं ती त्या पद्धतीनेच करणार वेळेस. भलं तिला आज नाही जमलं, उद्या ते करणारच, म्हणजे ते केल्याशिवाय पुढे जात नाही.
म्हणजे एवढं तिचं हे आहे.
एवढं तिचं हे आहे, तिचं ध्येयच चांगलं आहे.
मग तुम्हाला वाटतं का येणाऱ्या काळात तुमच्या या साध्या पत्र्याच्या अकॅडमी मधली मुलं ऑलिम्पिकला जातील असं वाटतं का?
आता माझं तर ध्येय आहे आणि माझी अपेक्षा आहे की 100% रुचा माझ्याकडनं अपेक्षा पूर्ण करेल ती. तिला फक्त एक आर्थिक पाठबळ जर मिळालं तर 100% रुचा आपल्या देशासाठी मेडल आणेल ऑलिम्पिक.
ऑलिम्पिकला? बरोबर आहे, म्हणजे डाईटसाठी वगैरे.
डाएटसाठी वगैरे.
महाराष्ट्रातील काही पैलवान लोक किंवा काही दानशूर लोकांना सुद्धा मी विनंती करेन, भारतातील लोकांना विनंती करेन की अशी जी खेळाडू आहेत, अशी आहेत. आता जसं परवा पुण्याच्या सुभेदार तालमीतल्या लोकांनी माझा एक व्हिडिओ बनवला होता, ऑल इंडिया चॅम्पियन जिजू निग्रो पैलवान होते जुन्या काळातले, त्यांचं वय वर्ष 77-78 वर्ष वय. त्या व्यक्तीला फक्त व्हिडिओ बघितला आणि लोकांनी सुभेदार तालमीतल्या मदत केली सर, 3 लाख रुपयाची त्यांना मदत केली. 2.25 लाखाचा चेक दिला, नंतर आणि पैसे पाठवून दिले, असे 3 लाख रुपये पाठवून दिले. ही दानं सुद्धा आमच्या पैलवानांच्यात आहे. तर अशी गरीब काही पैलवान आहेत यांना सुद्धा आपण मदत केली पाहिजे, कारण हीच आपल्या देशाचं भविष्य आहे. माणसाला अन्न मिळत नाही म्हणून माणसं तिथून पोचत नाहीत, माणसाला पैसा मिळत नाही म्हणून शिक्षण घेत नाहीत. अशी भरपूर उदाहरणं आपल्या देशामध्ये आहेत. तर अशा लोकांना जर मोठं करायचं असेल तर कोणी तर थोडासा खिशामध्ये हात घातला पाहिजे असं मला वाटतंय. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, आपण आपल्या पोरांना काहीतरी मदत करू शकतो याचं चिंतन केलं पाहिजे. आपलंच मूल समजायचं आणि काम करायचं, नक्कीच येणाऱ्या काळात काहीतरी मुलं करून देतील. आता तुम्ही मला एक सांगा, तुम्ही कुठेपर्यंत खेळा साहेब कुस्त्या?
सर मी नॅशनल पार्टिसिपेट आहे, फक्त महाराष्ट्राला मेडल आहे आपल्याला.
कुठलं?
सिल्वर मेडल आहे.
महाराष्ट्राला सिल्वर. कधी?
मला 2006ला.
6ला काय?
6ला.
बर, मग NISचा अनुभव काय आहे? NIS मध्ये तुम्हाला वेगळं शिकाय भेटलं का?
NIS मध्ये चांगलाच अनुभव मिळाला सर, की आम्ही जे इथून मागं आपण शिकवत होतो तो फारच कमी आहे. ते NISला असं शिकवलं झालं की मुलगा कसा आहे समोरचा, त्याच्या प्रतिकूल परिस्थिती किंवा त्याचं जी फ्लेक्झिबल, त्याची बॉडी फिटनेस आहे, त्यानुसारच त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, त्या पद्धतीने दिलं. आणि तिथं पहिलं एक असं शिकवलं की मुलांना मारायचं नाही. आणि ते पहिल्यांदा मी हिच्यापासूनच सुरुवात केलं, तुझ्यापासूनच की मारायचं नाही मुलांना. आणि खरोखर जेवढं प्रेमानं सांगेल तेवढं मुलं चांगली करतात. आणि त्याच एक उदाहरण म्हणजे ऋचा पाटील आपले.
मग तुम्हाला अभिमान वाटतो का हो? तुम्हाला आनंद होतो का हो ऋचा जाऊन मेडल घेतलं?
हो, मला खूप आनंद होतो, कारण की तिचं बघून अनेक 4 ते 5 मुली आपल्याकडे लगेच ह्या 4च दिवसात आलेल्या आहेत. नवीन 4-5 मुली तिच्यामुळे आल्या आहेत त्या. की तिच्यासारखंच आपल्याला भेटायचं आहे.
क्या बात आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे, तुम्ही अशी मुलं घडवत जावा. येणाऱ्या काळात नक्कीच तुम्हाला परमेश्वर यश देवो. आणि सगळ्यात मोठा गोष्ट मला एवढंच सांगायचं आहे की ह्या जगामध्ये आई, वडील आणि गुरु ही तीन लोक जी आहेत ती फार आपल्या शिष्याप्रती, आपल्या मुलाप्रती कटिबद्ध असतात आणि आपल्या शिष्याचं चांगलं व्हावं, आपल्या मुलाचं चांगलं व्हावं याचं चिंतन करत असतात. तर ह्या शिक्षकाला पण आणि त्यांच्या आई वडिलांना पण सादर प्रणाम करतो. आणि अशी मुलगी त्यांनी घडवलेली आहे जी पहिलीला आहे, पण तिने 18 कुस्त्या जिंकलेल्या आहेत. तिला परवा पुरस्कार दिलेला आहे हसन मुश्रीफ साहेबांच्या हस्ते, बरोबर ना?
हो सर.
तर त्यामुळे या मुलगीचं कार्य फार महान आहे. त्याचबरोबर तिच्या आई वडिलाचं आणि तिच्या शिक्षकाचं सुद्धा कार्य महान आहे, त्यांना विसरून चालणार नाही. तर महाराष्ट्रातल्या लोकांना मी एवढं सांगतो की अशी जर होतकरू मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, गरजू मुलं आहेत, तर अशा मुलांना आपण थोडी मदत करूया आणि यांना एक चांगलं पैलवान घडवूया. म्हणजे जीवनामध्ये तुम्हाला सुद्धा एक आनंद होईल येणाऱ्या काळात टीव्हीवरती बघितल्यानंतर, ऑलिम्पिकमधनं कुस्ती खेळत असेल त्यावेळी आपला वेगळा आनंद असेल आणि तोच आनंद आपल्याला परमोच्च सुख देऊ शकतो आणि स्वर्ग प्राप्ती देऊ शकतो. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी इथे थांबतो. नमस्कार साहेब. नमस्कार कर की तू.
नमस्कार.